राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस धुमाकूळ घालत असून पूर परिस्थिती कायम आहे. या पुरात शेती, वाडी, गुरे, ढोरे सापडून प्रचंड प्रमाणात नुकसान झालं आहे. आता पाऊस कोकण किनारपट्टीवर जोरदार बरसणार असून पावसाबरोबर महावादळ धडकणार आहे. कोकण किनारपट्टीवरील पालघर जिल्ह्यामध्ये कसं असेल पावसाचं भयंकर स्वरूप आणि प्रशासनाने कशाप्रकारे खबरदारीच्या सूचना केलेल्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत नवीन महत्त्वपूर्ण माहिती पाहण्यासाठी व अपडेट राहण्यासाठी MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आता सबस्क्राईब करा. भारतीय हवामान विभागाकडून महाराष्ट्राच्या उत्तर किनारपट्टीवरील पुढील 24 तासासाठी उत्तर कोकणमधील जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. त्यानुसार महाराष्ट्र राज्याच्या उत्तर किनारपट्टीलगत 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता असून या वाऱ्याचा वेग 60 किलोमीटर प्रति तास एवढा वाढण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासात धोक्याची सूचना दिली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांसह पालघर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. दिनांक 28 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान पालघर जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता असून दिनांक 28 व 29 सप्टेंबर रोजी पालघर जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्र किनाऱ्यावरील डहाणू ते श्रीवर्धनपर्यंतच्या सर्व बंदरावर स्थानिक सावधानतेचा इशारा देण्यात आलेला असून किनारपट्टीवरील प्रमुख बंदरावर क्रमांक 3चा बावटा लावण्यात आलेला आहे. समुद्र खवळणार असून मच्छीमारांनी मासेमारीसाठी समुद्रात जाऊ नये अशा प्रकारच्या सूचना पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून देण्यात आल्या आहेत. अतिवृष्टी लक्षात घेता या काळात नागरिकांनी सतर्क राहण्याच्या आणि सुरक्षित ठिकाणी राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आपत्कालीन परिस्थितीकरता सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या असून सतत पाऊस कोसळत असताना आवश्यक काम असेल तरच घराबाहेर पडा अशा देखील सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत.